नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेनवंत आपलं सर स्वागत करीत आहे. आज दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो का हे आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतोय का. कांद्याची क्वालिटी पाहू शकतो तर चांगल्या क्वालिटीमध्ये मिडियम साईजमध्ये कांदा पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बेचाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये थोडासा आपल्याला कांदा पाहायला मिळतो. तर साधारणतः चव्वेचाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आवक थोडीशी कमी आहे, त्याचबरोबर ग्राहकांची खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये संख्या कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटीच्या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापासून कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर कांद्याची क्वालिटी पाहू शकता तर साधारणतः मीडियम क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापर्यंत या कांद्यासाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर थोडासा मिक्स कांदा याच्यामध्ये खराब क्वालिटीमध्ये पण पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी पाहायला मिळते. तर चांगले एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर सरासरी बाजारामध्ये आपल्याला कांद्याचे दर जे आहेत ते बेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत सरासरी दर पाहायला मिळतात.